आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
गेल्या अनेक दिवसांपासून परतीच्या पावसामुळे शेतकरी राजा सुखावलेला आहे. मागे झालेल्या संततधार पावसामुळे शेतकऱ्याने मोठ्या आनंदाने व उत्साहाने धानाची रोवणी केलेली आहे. परंतु धानाची रोवणी झाल्यानंतर पाऊस गेल्यामुळे शेतकरी राजा चिंतातूर झालेला होता. कारण शेतकऱ्याच्या पिकाला, शेतीला कोणतेच पाणी नव्हते आणि शेतकरी हा पूर्णतः निसर्गावर अवलंबून आहे. परंतु आज झालेल्या अचानक पावसामुळे शेतकरी राजा सुखावलेला आहे. साकोली तालुक्यामध्ये आज धो धो पाऊस बरसला आणि शेतकऱ्यांची चिंता मिटली. गेल्या कित्येक दिवसापासून पाऊस गेल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेतीला पाणी देण्यासाठी मोटार पंप, इंजिन तसेच तलाव फोडून पाणी द्यायला सुरुवात केलेली होती. परंतु आज अचानक झालेल्या पावसामुळे शेतकरी राजा सुखावलेला आहे. आपल्या जगातील संपूर्ण शेतकरी हाच फक्त निसर्गावर अवलंबून असतो. बाकी सर्व कर्मचाऱ्यांना बोनस मिळतो, भत्ता मिळतो, परंतु शेतकऱ्याला शासनाने कधीच वेळेवर बोनस दिलेला नाही, धानाला वाढीव भाव दिलेला नाही. म्हणून आज शेतकरी राजा पूर्णतः मागासलेला आहे आणि आत्महत्या करण्याची वेळ शेतकऱ्यांना आलेली आहे. परंतु शासनाला जरी शेतकऱ्यांची दया येत नसली तरी निसर्गाला आणि परमेश्वराला शेतकऱ्यांची दया येते आणि म्हणून आज वेळेवर झालेल्या पावसामुळे शेतकरी राजा सुखावलेला आहे.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.